नमस्कार, मी डॉक्टर मारुती खामकर. आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की आपण सहजच अल्फा माइंड लेवलपर्यंत जाऊ शकतो आणि आपल्याला जे हवं आहे ते आपण आपल्या आयुष्यामध्ये लवकर प्राप्त करू शकतो. फक्त त्याला गरज असते नितांत म्हणजे नेहमी प्रॅक्टिस करण्याची. कन्सिस्टंटली तुम्ही किती प्रॅक्टिस करत आहात आणि त्या अल्फा लेवलपर्यंत कशा पद्धतीने तुम्ही जात आहात, that is most important, हे त्याच्यावरती डिपेंड असतं. सो आपण बघणार आहोत की अल्फा माइंडच्या लेवलपर्यंत कसं जायचं आणि तिथे गेल्यानंतर व्हिज्युलाइज करून किंवा माइंड प्रोग्रामिंग करून आपली जी स्वप्न आहे ती कशी सत्यामध्ये सत्यात उतरवायची हे आपण ह्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. मित्रो, अल्फा माइंड हे काय आहे? आपल्या ब्रेनमध्ये वेगवेगळ्या लेवल्स आहेत, जसं की beta, theta, alpha, okay, gamma, अशा एक चार लेवल्स असतात. सो आपल्यामध्ये जे आता जसं मी बोलतोय हे काय आहे, बीटा लेवल्समध्ये आहे. थिटा म्हणजे काय, आपण झोपतो, राईट. गॅमा म्हणजे काय, समाधी अवस्था, राईट, म्हणजे कोमाची जी अवस्था असते ज्याला आपण गॅमा म्हणतो. आणि अल्फा माइंड आपल्याला जी लेवल प्राप्त करायची असते, ज्या साधनेमध्ये किंवा ज्या ध्यानामध्ये आपण जातो ती एक लेवल्स असते ज्याला आपण अल्फा लेवल म्हणतो, म्हणजे अल्फा लहरी म्हणतो. आणि ही अल्फा लहरी एकदा का आपली आली म्हणजे काय होतं इथे की आपलं मन शांत व्हायला लागतं, आपली बॉडी रिलॅक्स होते, मनामध्ये जे विचार सारखे सारखे येत असतात तिथे कुठेतरी ते शांत झालेले असतात. आणि अशा वेळी जर तुम्ही बघा मी काय म्हणतोय, अशा वेळी जर तुम्ही त्या मनाच्या आतमध्ये प्रोग्रामिंग केलात तर तुम्हाला तशा पद्धतीचे रिझल्ट मिळायला लागतात, पाहायला मिळतात. लक्षात घ्या. मग हे कसं करायचं ह्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगणार step by step. So ready आहात असं समजूया. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओजमध्ये चार मिनिटाचं मेडिटेशन सांगितलं असेल सांगितलं होतं, ते तुम्ही केलात आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला येत आहेत. जर तुम्हाला रिझल्ट येत असतील तर नक्की त्याच्या कमेंटच्या रूपामध्ये त्या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट्स करा. मित्रो, या व्हिडिओजमध्ये कमीत कमी तुम्हाला पंधरा मिनिटाचा वेळ तुम्हाला लागणार आहे की अल्फा माइंडमध्ये जाण्यासाठी. कारण काय असतं की लहानपणापासून आपण धावपळीचं जीवन जगत आहोत आणि आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात, आपलं मन आपल्याला गुलाम बनवत आहे. त्यामुळे आपण आता इथून पुढे काय करणार आहोत, या मनाला गुलाम बनवण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, पण हार मानू नका मित्र हो. कमीत कमी सात सेवन वीक्स सात हप्ते तुम्हाला, सात आठवडे तुम्हाला हे प्रॅक्टिस करावं लागेल. डेफिनेटली तुम्हाला त्याचे रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळणार. सात हप्ते म्हणजे I think मला वाटतं एक दीड ते दोन महिने तुम्हाला याचं सतत प्रॅक्टिस करावं लागेल, एकही दिवस न चुकता. मग करायचं कसं हे आपण आता बघूया. काय करायचं की सकाळी उठल्याबरोबर, आता तुम्हाला माहिती आहे की अल्फा माइंड जी लेवल जास्त ॲक्टिव्ह असते ती सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपताना. मग काय होतं की रात्री झोपतानाही आपल्याला पॉसिबल नाही आहे, कारण आपण दिवसभर कुठून तरी थकून आलेलो असतो आणि मग आपली फॅमिली पण डिपेंड असते, त्यामुळे त्याच्यावरती हे सगळं काही पॉसिबल होणार नाही. ॲटलिस्ट तुम्ही दिवसातून दोन वेळा हे अल्फा लेवल्समध्ये जाणं गरजेचं आहे, एक सकाळी उठल्याबरोबर, रात्री झोपताना. पण आता सुरुवातीला सात वीक्स तुम्हाला काय करायचे आहेत, सकाळी उठल्याबरोबर समजा तुम्ही पाच वाजता उठत असाल तर तुम्ही साडेचारला उठा, ठीक आहे. आता समजा काही लोक साडेचारला उठले की लगेच बाथरूमला जातात, पुन्हा मग बेडवरती येतात पुन्हा. मग अशा वेळी तुम्ही काय करायचं, ज्यावेळी तुम्ही, कारण अल्फा लेवल उठल्याबरोबर लगेच ती काही निघून जाते असं काही नाही, पुढचे दहा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास ती तशीच राहते, कारण त्या अवस्थेमध्ये तुम्ही असतात, लक्षात घ्या. म्हणून सुरुवाती सकाळी उठल्याबरोबर का सकाळी उठायला सांगतात लोक लवकर, की त्या वेळेमध्ये आपल्या मनामध्ये विचार कमी असतात आणि एकाग्रता वाढलेली असते, मनाची ताकद वाढलेली असते. त्यामध्ये जे आपण प्रोग्रामिंग करतो, जे व्हिज्युलाइज करतो, जे अफर्मेशन्स इन्कॅन्टेशन करतो, या सगळ्या गोष्टी आपल्या आतमध्ये रुजलेल्या असतात, रुजून जातात आणि आतमध्ये ते पेरल्या जातात आणि तशा पद्धतीचे विचार, तशा पद्धतीचे इव्हेंट्स आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. वसते कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तो गोविंद प्रभाते करदर्शन. मी सकाळी उठल्याबरोबर ह्या गोष्टी करत असतो. आता हे केल्यानंतर काय करायचं, समजा ह्या पोझिशनमध्ये तिथेच जसं तुम्ही उठता ना, कारण काय होतं ना ह्या पद्धतीने म्हणजे जिथे तुम्ही झोपलेला आहात तिथे उठल्यानंतर फक्त डोळ्यावरती बघा, आता असं कदाचित होत असेल, गुंगी येणार तुम्हाला म्हणजे सकाळी उठल्याबरोबर. अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, जसं तुमचं मन श्वासांवरती तुम्हाला केंद्रित करायचं आहे आणि श्वासांवरती केंद्रित केल्यानंतर स्वतःला बोलायचं की मी आता गाढ झोपी जात आहे आणि मी आता शंभर ते एक अंक काउंट करणार आहे आणि प्रत्येक आकड्याबरोबर मी अल्फा अवस्थेमध्ये जाणार आहे. Hundred, ninety nine, ninety eight, थोडा वेळ थांबायचा मध्ये एक second, ninety seven, ninety six. हां, अजून एक करायचं आहे की हे खूप महत्त्वाचं आहे, ज्यावेळी तुम्ही डोळे बंद करता, डोळे उघडून नाही मी म्हणत, डोळे बंद करता त्यावेळी डोळे बंद करून हा जो आतला भाग आहे थोडासा आतून आतून या साईडला इथे बघण्याचा प्रयत्न करायचा. बघा मी काय म्हटलं तुम्हाला, थोडासा ट्वेंटी फाय डिग्रीजमध्ये वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा, कारण ही जी अवस्था आहे ही तुमच्या मेंदूमध्ये अल्फा लेवल वाढवण्यासाठी अल्फा लेवल वाढवण्यासाठी तुम्हाला हेल्प करू शकते. तुम्ही करून बघा. या पद्धतीने पोझिशन घ्या.
या पद्धतीने पोझिशन घ्या आणि मनातल्या मनात नाईन्टी नाईन, नाईन्टी एट, डोळ्यावर ताण होऊ नका, ninety seven, ninety six, ninety five, ninety four, ninety three. मध्ये मध्ये तुम्हाला ती डुलकी यायला लागेल, येऊ देत, that is ते तुमचं सबकॉन्शियस माइंड. असं करत करत पहिले दहा दिवस तुम्हाला हंड्रेड टू वन पर्यंत उलटे नंबर्स काउंट करायचे आहेत. पुढचे दहा दिवस तुम्हाला काय करायचंय, पन्नास ते एक पर्यंत, त्याच्या पुढचे दहा दिवस पंचवीस ते एक, त्याच्या पुढचे दहा दिवस दहा ते एक. असं करत करत तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायचं आहे. एक वेळ तुमच्या लाईफमध्ये अशी अवस्था यायला लागेल ज्यावेळी तुम्ही दहा ते पाच किंवा पाच ते तुम्ही एक अंक काउंट करता की मी अल्फा लेवलमध्ये जात आहे, अल्फा लेवलमध्ये जात आहे. आणि मग तुम्हाला इथे काय करायचं आहे, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय हवं आहे हे that is most important, पहिलं क्लिअर करा. ठीक आहे. आता मोठी स्वप्न बघण्याआधी आपण काय करू, थोडंसं व्हिज्युलायझेशनचं तिथे प्रॅक्टिस करू. जसं तुम्ही काउंट करत एकपर्यंत आला, एखादं इमॅजिनेशन करा, एखादं काही सफरचंद असू शकतं किंवा अजून काही तुमच्या मुलाचा चेहरा असू शकतो किंवा अजून काही समथिंग तुम्हाला जे आवडतं ते छोट्या छोट्या गोष्टीवरती, आणि त्याला व्हिज्युलाइज करा. कारण that is alpha माइंडमध्ये व्हिज्युलायझेशन मोस्ट इम्पॉर्टंट. त्याचा कलर्स बघण्याचा प्रयत्न करा, त्याचा स्मेल घेण्याचा प्रयत्न करा, त्याला व्हिज्युलाइज करा, त्याचा आकार बघण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुमचं हे जेव्हा प्रोग्रॅमिंग व्हायला लागेल मग हळूहळू दहा ते पंधरा दिवसानंतर तुमची जी स्वप्न आहे, जसं की तुम्हाला यूट्यूबवरती चांगला ग्रोथ करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचा ऑफिस सेटअप करायचा असेल, तुम्हाला तुमचं गाडी घ्यायची असेल, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या टाकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, बघा, करून बघा, छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. किंवा तुमच्या ऑफिसमध्ये एखाद्याचं तुमचं पटत नसेल तर त्याला तुम्ही त्याला व्हिज्युलाइज करा, त्याला प्रेम पाठवा, त्याचं त्याला चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करा, त्याचं भलं होऊ देत, या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करून बघा. तुम्हाला त्याचे शंभर टक्के रिझल्ट नाही, one thousand one percent result येतील. आता या अवस्थेमधून बाहेर कसं यायचं बघा मित्र, मी खरंच सांगतोय, सकाळचं जर तुम्ही ज्यावेळी तुम्ही उठणार आहात तिथे जर तुम्ही दहा मिनिटं इन्व्हेस्ट केलात, चला दहा मिनिटं नाही आहे, फक्त पाच मिनिटं इन्व्हेस्ट केलात तर तुम्हाला त्याचे रिझल्ट तुम्हाला पाहायला लागतील. मग हेल्थमध्ये, करिअरमध्ये, मनीजमध्ये, बिझनेसमध्ये हे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. मग करायचं असते तुम्हाला कसं सांगितलं, ओके. त्यानंतर मग बाहेर कसं यायचं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्या पद्धतीने मी आता पाच ते एक अंक काउंट करेन. प्रत्येक आकडा जसं जसं कमी होईल तसं मी हळूहळू अल्फा माइंड लेवलमधून पूर्णपणे अल्फा लेवल या अवस्थेमधून पूर्णपणे हळूहळू बाहेर येईन आणि मला एक म्हणताच मला खूप छान आणि एनर्जेटिक वाटायला लागेल. पाच, माझं मन अगदी रिलॅक्स आणि शिथिल झालेलं आहे. चार, मला खूप छान वाटतंय, एनर्जेटिक, मी दिवसभर ॲक्टिव्ह असेल, एनर्जेटिक असेल. तीन, मी माझ्या कामाशी प्रामाणिकपणे असेन. दोन, अगदी शांत, रिलॅक्स आणि संपूर्ण बॉडी शिथिल झालेली आहे. आणि एक, आणि मग या अवस्थेमधून तुम्हाला बाहेर यायचं. आता सकाळ संध्याकाळ तुम्ही करणारच आहात किंवा ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी एकदा करा. जर तुम्हाला दुपारी ऑफिसमध्ये तुम्ही आहात, फक्त या पद्धतीने तिथे काही असं बसण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही चेअरवरती असाल किंवा कुठेही बसा आणि थोडंसं मन शांत करा, रिलॅक्स व्हा, थोडंसं डीप ब्रिथिंग करा, शरीराला रिलॅक्स करा, प्रत्येक स्नायूला. आणि मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते शंभर ते एक अंक काउंट करा. बोला की मी प्रत्येक आकडा जसजसा कमी होत जाईल तसं मी अल्प अवस्थेमध्ये जात आहे, माझं मन स्थिर होत आहे. या पद्धतीने करून बघा मित्रो, जबरदस्त रिझल्ट. आणि हा व्हिडिओ केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल झालेला आहे डेफिनेटली या कमेंटच्या रूपामध्ये कळवा. जर तुम्हाला असं वाटतंय की काही हिप्नॉटिझमबद्दल किंवा सबकॉन्शियस माइंड काय आहे, हिप्नॉसिस कसं काम करतं, तर आमचा एक हजार एकशे अकरा रुपयेचा एक कोर्स आहे ज्यामध्ये फंडामेंटल्स ऑफ बेसिक हिप्नॉटिझमचे सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. तो तुम्ही घेऊ शकता, खाली लिंक दिलेला आहे. तो बघून झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की येस, मला खूप छान वाटलं आणि मला याच्यामध्ये करिअर करायचं, so you can link A to Z workshop या कार्यशाळेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला टीम पूर्णपणे गाईड्स करेल. आणि नंतर तिसरा आहे जी एक अजून एक आमच्या वेबसाईटची लिंक आहे जी तीन नंबरला दिलेली आहे, त्याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आमचे काही वर्कशॉप आहेत जे तिथे तुम्ही जाऊन तिथे काय करू शकता, फ्री ऑफ कॉस्टमध्ये जाऊन बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॅक्टिस करू शकता. आणि आशा करतो की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. तुमचं आयुष्य भरभराटीचं हो, जी स्वप्न आहे, जी ध्येय आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुमचं हेल्थ वेल्थ जबरदस्त हो अशी मी पुन्हा एकदा प्र परमेश्वराकडे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय.